आला रे आला, सेल आला, चला रे चला, खरेदीला चला. सेल आला की प्रत्येकाला येतो जोश, खरेदी करण्यात विसरून जातो होश. जिकडे दिसते ऑफर तिकडे पळतो भराभर. प्रत्येकाला सूट हवी, प्रत्येकाला कन्सेशन हवंय, पण प्रत्येकाला हे माहित नसतं की या सर्वांच्या मागे एक लहान लाईन आहे. कंडिशन अप्लाय, शर्ते लागू, अटी लागू. ही जरी असली लाईन लहान, पण त्यात दडलाय अर्थ महान. पण हा महान अर्थ आहे त्या कंपनीच्या हिताचा. समजून घ्यायचा असतो ज्याने त्याचा, पण समजून घेताय कोण? कारण प्रत्येकाला लागली आहे घाई, न समजता घेतात वस्तू लई. अनेकदा होते यामुळे फसगत, कारण लहान लहान कंडिशन्स आपण नाही पाहत. बिल येते जेव्हा भरमसाठ, आपण धरतो कस्टमर केअरची वाट. छुपे टॅक्स पाहून चेहरा पडतो काळा, हिशेब चुकतो, महिन्याचा होतो घोटाळा. अहो हल्ली तर प्रेमात पण कंडिशन अप्लाय झालाय. खिशातले पैसे पाहून प्रेम बदलत चाललंय. तू मला हे दिलंस तर मी तुला हे देईन, ही कंडिशन नाही तर आणखीन काय आहे? वाटतं की या कंडिशन्स वर पण एखादी कंडिशन असावी ज्यातून आपली फसगत थांबावी. बंद करा, बंद करा हे कंडिशन अप्लाय बंद करा.
हे Chochya, तुझं मोबाईलचं बिल आलाय बारा हजार रुपये.
आ? अरे कसं शक्य आहे? मी तर स्पेशल प्लान घेतला होता. हा.
टर्म्स अँड कंडिशन्स वाचलेस की नाही Chochya? आ, आ, झाला ना पोपट.
बोलला Chochya, झाला लजा.